नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण रव्याचे पाकातले लाडू बनवणार आहोत. हे लाडू अगदी मऊ होतात, जिभेवर ठेवताच विरघळतात, पेढ्यासारखे खूपच सॉफ्ट असे हे लाडू तयार होतात, अजिबात कडक होत नाहीत. तर पहा, मस्त असे एका बोटाने सुद्धा ते तुटत आहेत, एवढे ते मऊ झालेले आहेत. 15 ते 20 दिवस हे लाडू सहज टिकतात. चासणीचे लाडू करायचं म्हणलं की आपल्याला टेन्शन येतं, चासणी बिघडते की काय, लाडू कडक होतात की काय. बऱ्याच वेळेस आपण जेव्हा रव्याचे लाडू बनवतो तर ते शक्यतो बिघडतातच, कारण चासणी आपल्याकडून थोडीशी जरी जास्त झाली तरी हे रव्याचे लाडू लगेच कडक होतात आणि खायला निबर लागतात. तर आज आपण एक खास ट्रिक वापरून हे लाडू बनवणार आहोत. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीचे हे लाडू आहेत. छान असे सॉफ्ट हे लाडू तयार होतात, मस्त जिभेवर ठेवताच विरघळतात. तर चला या रेसिपीला सुरुवात करूयात. रव्याचे लाडू बनवण्यासाठी एक जाड बुडाची कढई घ्यायची आहे. आता या कढईमध्ये 2 वाटी रवा टाकायचा आहे. घरातील कुठल्याही भांड्याने तुम्ही माप करू शकता, तर मी एक मीडियम साईजची अशी वाटी घेतलेली आहे आणि त्याच वाटीने सर्व मापं करणार आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला तूप टाकायचे. सुरुवातीला फक्त या 2 चमचे तुपामध्येच हा रवा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी शक्यतो जाड बुडाच्या भांड्याचाच वापर करायचा, म्हणजे रवा छान सोनेरी रंगावर भाजला जातो, पटकन तो लाल होत नाही किंवा करपत नाही. आणि जे भांडं आपण रवा भाजण्यासाठी वापरत आहोत ते शक्यतो गोडाचा पदार्थ आपण ज्यामध्ये बनवतो तेच भांडं असावं, किंवा मग त्याच्यामध्ये जर तुम्ही अगोदर तिखट पदार्थ बनवलेला असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि ते पाणी उकळून घ्यायचं, म्हणजे भांड्यामध्ये जो थोडाफार तिखटपणा असतो तो निघून जातो आणि लाडवांमध्ये आपल्याला कुठेच तिखटपणा लागत नाही. तर मस्त असा आता हा रवा भाजून घेत आहे. रवा भाजत असताना आपल्याला तो कंटिन्यू असा मिक्स करायचा आहे, म्हणजे तो सर्व बाजूने व्यवस्थित असा भाजला जातो. सोबतच गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे, खूप बारीकसुद्धा नाही आणि खूप मोठासुद्धा नाही. या पद्धतीने आपल्या गॅसची फ्लेम असायला हवी. रवा खूप जास्त लालसरसुद्धा नाही भाजायचा, सोनेरी रंगावरती हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे लाडवांना कलर पण छान येतो आणि खायलासुद्धा छान लागतात. तर आता आपला रवा भाजत आलेला आहे आणि साधारण 4 मिनिटे हा रवा भाजण्यासाठी लागलेले आहेत. रवा भाजून झाला की आता आपण कढई बाजूला ठेवून देऊयात. त्याच गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे. आता आपण लाडवांसाठी पाक बनवून घेऊयात. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने 2 वाटी पाणी घ्यायचं आहे.
तुम्ही ज्या भांड्याने रवा घेणार आहात त्याच भांड्याने सर्व माप करा, म्हणजे लाडू बिघडणार नाहीत. तर 2 वाटी पाणी या पातेल्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने 1.5 वाटी आपल्याला साखर याच्यामध्ये टाकायची आहे. तर 1 वाटी साखर मी टाकून घेतलेली आहे. आता ही उरलेली अर्धी वाटी साखरसुद्धा याच्यामध्ये टाकून घेते. सोबतच अर्धी वाटी तूप आपल्याला याच्यामध्ये टाकायचे. तर ही आपली स्पेशल ट्रिक आहे, पाण्यामध्ये तूप टाकून आपण हे लाडू बनवत आहोत. कढई गरम असल्यामुळे आपल्याला रवा एक वेळेस असा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे खाली तो जास्त लालसर होणार नाही. आता पाण्याला उकळी येईपर्यंत आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला याच्यामधील साखर विरघळेपर्यंत आपल्याला याला असं मिक्स करायचं आहे, म्हणजे साखर पातेल्याला खाली लागत नाही. मोठ्या गॅसवरती याला आपण उकळी आणून घेऊयात. तर आता पाकाला उकळी आलेली आहे आणि आता मीडियम गॅस आपल्याला करायचा आहे. मीडियम गॅसवरती बरोबर 5 मिनिटे हा पाक आपल्याला असाच राहू द्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा हा पाक तयार होतो. तुम्ही घड्याळाच्या वेळेवर किंवा टायमर लावून बरोबर 5 मिनिटे याला उकळत ठेवू शकता किंवा मग दुसरी पद्धत म्हणजे पाक छान असा आटलेला दिसतो, त्याच्यावरती खूप सारा फेस आल्यासारखा दिसतो. तर पहा अशा पद्धतीने खूप सारा याच्यावरती फेस आलेला आहे. सध्या गॅस चालू आहे त्याच्यामुळे हा फेस दिसत आहे. गॅस बंद केल्यानंतर याच्यावरील हा फेस नाहीसा होतो. आपण याला किती वेळही चाचणी केली तरी याची चाचणी होत नाही, कारण की याच्यामध्ये आपण तूप घातलेलं आहे त्यामुळे कडक होत नाही. तर पहा हलकासा आता याच्यामध्ये दाटसरपणा आलेला आहे. आपल्याला एक तारीची चाचणीसुद्धा नाही करायची, फक्त दाटसर असा पाक हा झालेला आहे. आणि आता गॅस बंद केल्यानंतर तुम्ही पाहू शकता याच्यावरील सर्व फेस आता नाहीसा होतो आणि पाक छान पिवळसर असा दिसायला लागतो. तर अशा पद्धतीचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. या पाकामध्ये आपण तूप टाकलेलं आहे त्याच्यामुळे हा पाक खूप निबरसुद्धा होत नाही, छान पेढ्यासारखे हे लाडू तयार होतात. तर चमच्यावरती थोडासा आपण असा पाक घेऊन बघायचा आणि थेंब थोडासा धीरे धीरे पडतोय म्हणजे आपला पाक छान झालेला आहे. तर पहा अशा पद्धतीने खूप त्याला तारसुद्धा नाही तुटून द्यायची. इथपर्यंतच आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे.
दुसरी स्टेप म्हणजे तुम्ही याला बोटावरती असं थोडंसं रफ करून बघू शकता. हलकासा चिपचिपा लागला म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. या पाकाची एक तारी चाचणी अजिबात बनत नाही, तर 5 मिनिटांमध्ये तुम्ही हा पाक व्यवस्थित असा बनवून घेऊ शकता. आता हा पाक आपल्याला रव्यामध्ये टाकायचा आहे. थोडासा पाक मी शिल्लक ठेवलेला आहे, आपण नंतर हा पाक याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता आपण रवा आणि पाक सर्व असं मिक्स करून घेऊयात. छान त्याला एकजीव करून घेऊ. गरम गरम पाकामध्ये रवा छान असा मुरल्या जातो आणि खायलासुद्धा तो कचकच लागत नाही, छान पेढ्यासारखा मऊ लागतो, जिभेवर ठेवताच विरघळतो. तर पहा आता छान असं मी याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता उरलेला पाकसुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. सध्या हे पातळ दिसत आहे, पण थंड झाल्यानंतर छान असं घट्ट ते होतं. तर सर्व पाक आता मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. वापस याला एक वेळेस आपण मिक्स करून घेऊयात. छान असा त्याला सोनेरी कलर आलेला आहे. मस्त असे हे लाडू आपले तयार होतात. व्यवस्थित आता हे मिक्स केलेलं आहे. तुपामुळे हे कढईला सुद्धा अजिबात चिटकत नाहीये. तर आता इतकं पातळ हे बॅटर आपल्याला दिसत आहे, पण थंड झाल्यानंतर ते छान असं घट्ट होतं. तर आता झाकण ठेवून 1 तासाभरासाठी आपल्याला याला असंच ठेवायचं आहे, म्हणजे ते थोडंसं थंड होतं आणि चाचणीसुद्धा किंवा पाक छान असा रव्यामध्ये मुरल्या जातो. 1 तासानंतर आपण याला उघडून बघूयात. मस्त असा आता हे घट्ट झालेलं आहे. चमच्याने थोडंसं आपण याला मोकळं करून घेऊयात. तर पहा छान अशी आपली चाचणी किंवा पाक तयार झालेला होता. हे कडक जरी दिसत असलं तरी अजिबात कडक नाहीये, छान मऊ असा हा रवा तयार आहे. तर पहा तुम्हाला हातावरती सुद्धा मी हे फोडून दाखवते. खूप सोप्या पद्धतीने हे फुटल्या जातंय. कढईला सुद्धा हे अजिबात चिटकत नाही. जेव्हा आपण पाकातले लाडू बनवतो, नेहमीप्रमाणे जेव्हा आपण चाचणी घेतो तर ते लाडू घट्ट किंवा मग कडक होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात, पण या पद्धतीने जर लाडू बनवले तर अजिबात ते निबर होत नाहीत. तर पहा छान असं हे मऊ रवा आपला तयार झालेला आहे. हाताने सुद्धा खूपच तो पटकन मोकळा होतोय, छान सुटसुटीत होतोय. आता याच्यामध्ये आपण मनुके टाकून घेऊयात.
बारीक कापून घेतलेले काजू बदाम आपण याच्यामध्ये टाकूयात. सोबतच अर्धा चमचा इलायची पावडर टाकायची आहे. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आता छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याचे लाडू आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. सर्व छान असं आता याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता तुम्हाला ज्या साईजचे लाडू हवे आहेत, छोटे मोठे तर किंवा मीडियम साईजचे, तसं आपल्याला हातामध्ये रवा घ्यायचा आहे आणि हे लाडू आपल्याला असे व्यवस्थित बांधून घ्यायचे आहेत. खूप पटकन हे लाडू बांधले जातात, अजिबात बांधायला त्रास देत नाहीत. तर पहा, मस्त असा हा गोलाकार आपला लाडू बांधून झालेला आहे. पाकातले लाडू बनवताना कधीकधी मिश्रण पातळ होतं, तर त्यावेळेस फक्त 1 मिनिटासाठी गॅसवरती कढई ठेवायची आणि मिश्रण थोडंसं गरम कढईमध्ये मिक्स करून घ्यायचं फक्त 1 मिनिटासाठी, म्हणजे ते व्यवस्थित असं तयार होतं. किंवा मग खूप कोरडं झालं तर तुम्ही याच्यामध्ये 2 ते 3 चमचे दूध टाकू शकता किंवा मग तुपाचा वापर करूनसुद्धा तुम्ही बांधू शकता. पण या पद्धतीने जर तुम्ही पाक बनवला तर अजिबात लाडू बिघडत नाहीत. छान असे परफेक्ट हे लाडू तयार होतात आणि मऊ हे लाडू तयार होतात, जिभेवर ठेवताच विरघळतात. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.